नमस्कार, मला ओळखलत? मी आहे Sawantwadi terminus, आपलं लाडकं कोकण रेल्वेवरील एक ऐतिहासिक आणि भव्य महत्त्वाचं स्थानक. परत एकदा तुमच्या सर्वांशी संवाद साधायला आलो आहे. माझ्या इथून हजारो प्रवासी आपल्या स्वप्नांना पंख देतात, कुटुंबांना भेटतात, आयुष्याला नवीन दिशा देतात. मात्र इतक्या वर्षापासून मी पाहत आलोय की तुम्ही लोक आपल्याच हक्कांपासून वंचित आहात. अनेक महत्त्वाच्या गाड्या इथे थांबतच नाहीत. त्यामुळे स्थानिक प्रवासी, विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी आणि रुग्णालयातील रुग्णांसाठी या स्थानकावरून होणारा प्रवास आता त्रासदायक बनला आहे. मी तुम्हाला इथून प्रवास करताना भोगाव्या लागणाऱ्या हालअपेष्टांचा साक्षीदार आहे. दूरच्या गाड्या पकडताना तुमची होणारी धडपड मी माझ्या डोळ्यांनी पाहतोय. स्वप्नाचे ओझे वाहणाऱ्या तुमच्या डोळ्यातील अश्रू मी अनुभवले आहेत. हे स्थानक एक परिपूर्ण टर्मिनस बनण्याची गरज आहे. इथून नवीन गाड्या सुटल्याच पाहिजेत. मेल, एक्सप्रेस, अतिजलद गाड्या आता इथे थांबल्याच पाहिजेत. त्यासाठी चौथ्या फलाटासह इतर जरुरी गोष्टींची पूर्तता होणं गरजेचं आहे. तुमच्या या रास्त मागण्यांसाठी तुम्ही केलेली उपोषणं, घंटानाद यासारखी आंदोलनं आणि त्यांना मिळालेल्या थोड्याफार यशाचा मी साक्षीदार आहे. सावंतवाडीच्या विकासाला गती मिळावी, तुमचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी माझं एका परिपूर्ण टर्मिनसमध्ये रूपांतर होणं गरजेचं आहे आणि मी त्याच प्रतीक्षेत आहे. पण या सर्वांसाठी गरज आहे तुमच्या सहकार्याची, एकजुटीची, बुलंद आवाजाची आणि तीव्र लढ्याची. बांधवांनो, प्रशासनाला दाखवून देण्याची गरज आहे की कोकणी माणूस जेव्हा जेव्हा परिस्थिती बिकट होते तेव्हाच सगळ्यात जास्त तिखट होतो. निसर्गानंच आमच्या स्वभावामध्ये एक चिवटपणा दिलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत आपल्या मनासारखं घडत नाही आपण मागे हटत नाही. चला, आपण एकत्रित होऊया, एकत्र येऊया आणि संघर्ष करूया. आपली एकजूट प्रशासनाला दाखवून देऊया. प्रजासत्ताक दिनाच्या या पावन सोहळ्यात आपल्या संघर्षाची आणखी एक नवीन वात आपण पेटवूया आणि लवकरच आपलं हे सावंतवाडी टर्मिनस सुसज्ज, सर्व सोयीने युक्त आणि आपल्याला भूषणावह करूया. तर येताय ना माझ्याबरोबर?